रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
विनंती हार फार मोठा आहे. सगळे दमदार ताकदीचे सगळे आपले नेते आहेत. त्या सर्वांचं स्वागत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांच्या पक्षाच्या वतीनं, आमच्या नेत्याच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं अशी मी जोरदार टाळ्या होत्या. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदासजी आठवले साहेबांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नामदार रामदासजी आठवले साहेबांचा, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचा. जोरदार टाळ्या होणार, टाळ्या वाजतच राहिल्या पाहिजे. खासदार धैर्यशील पाटील साहेबांचा या ठिकाणी सन्मान होता, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं स्वागत सन्मान चिन्ह या ठिकाणी मोहन गायकवाड सरांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात येत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमदार साहेबांसाठी.
पनवेल नगरीमध्ये साहेबांचा भव्य दिवस सत्कार सोहळा, त्यांची रॅली, रथामधली मिरवणूक, ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतषबाजी, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून सुरू झालेला हा मिरवणुकीचा प्रवास आपल्या आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. भव्य दिव्य सत्कार समारंभ या ठिकाणी झाल्यानंतर प्रास्ताविक या ठिकाणी मी सादर करत असताना रिपब्लिकन पार्टीची इंडियाची रायगडमधली सद्यस्थिती, साहेब रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि आपल्या नावाची वलय, आपली नावाची जादू ही पनवेल महानगरीमध्ये जशीच्या तशी आहे या गर्दीमधून आपल्याला दिसत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
अनेकांना प्रश्न पडला होता की हॉल भरेल की नाही, लोक येतील की नाही. काहींनी वर्गणा सुरू केलेल्या आहेत की पक्ष संपणार आहे, पक्ष संपलेला आहे, कोणी जिथं अस्तित्वात नाही. परंतु ही गर्दी, हे ठिकाण, हा माहोल आणि इथले भव्य दिव्य हा मेळावा ही त्याची साक्षी आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद, आठवले साहेबांच्या नावाची जादू, त्यांच्यावर प्रेम करणारे लोक या पनवेल नगरीमध्ये तशी तशी आहेत या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतोय.
रायगड जिल्ह्यामध्ये, पनवेल तालुक्यामध्ये, पनवेल शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद आणखी जोमाने या ठिकाणी वाढवून दाखवणार आहोत आम्ही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची पनवेलमध्ये ताकद वाढवत असताना खऱ्या अर्थाने नवीन नवीन चेहरे या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये सामील होत आहेत. या ठिकाणी आपण नवीन तालुका अध्यक्ष विजय मोरेंच्या रूपाने या ठिकाणी दिल्यानंतर असंख्य तरुणांचं संघटन आपल्यासोबत यायला सुरुवात झाली. विजय पवारांच्या माध्यमातून अजिंक्य शिंदे, अशोक निकम, सागर गायकवाड, मंगेश जाधव, रोहित जाधव, हरिश्चंद्र जाधव असे अनेक तरुण आज या ठिकाणी उपस्थित, अनेक तरुण त्यांच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. प्रचंड त्यांचं संघटन या ठिकाणी तरुणांचं स्ट्रॉंग आहे आणि कुणालाही न घाबरणारे असे ताकदवर सर्व कार्यकर्ते आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये सामील झालेले आहेत. अखंड रायगड जिल्ह्यामधून कोणीही कार्यकर्ता पुढे गेलेला नाही, सर्व कार्यकर्ते आरपीआयच्या सोबत आहेत आणि अगदी जोमाने ताकदीने काम करत आहेत.
मी खारघरला जे पाहिलं चित्र तेच मी या ठिकाणी पुन्हा एकदा सांगेन की ज्या पद्धतीनं आठवले साहेब कार्यकर्त्याच्या जीवाला जीव देतात, ज्या पद्धतीनं आठवले साहेब आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा शब्द राखण्याच्यासाठी या ठिकाणी अतोनात कष्ट घेतात. देशभरामध्ये मंत्री झाल्यानंतर आठवले साहेबांचा प्रवास सुरू आहे. मग कुठे वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन आहे, कुठे वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचाराचा दौरा आहे, पण अथकपणानं आठवले साहेब प्रवास करतायत आणि हा प्रवास करत असताना आपला प्रत्येक कार्यकर्ता हा आपला जीवाभावाचा सहकारी आहे अशा दृष्टिकोनातून त्याला ताकद देतात. ही ताकद पाहिल्यावर नेता असावा तर आठवले साहेबांसारखा हे निश्चितपणानं अभिमानानं सांगावं असं वाटतं. आज आठवले साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबरीनं आमचे सहकारी धैर्यशील दादा पाटील की ज्यांनी आमदार म्हणून महाराष्ट्राची विधानसभा गाजवलेली आहे, आपल्या बुलंद आवाजानं त्या विधानसभेमध्ये पेण मतदारसंघाचे प्रश्न त्या ठिकाणी मांडण्याचं काम केलंय, रायगड जिल्ह्याचे प्रश्न मांडण्याचं काम केलंय. आज ही रायगड जिल्ह्याची धडाडणारी तोफ आता राज्यसभेमध्ये जाते आहे आणि कोकणाला सुद्धा न्याय देण्याच्यासाठी धैर्यशीलजी तुम्ही निश्चितपणाने यशस्वी व्हाल याच्या बाबतीमध्ये आमच्या कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. तुमचं
राजकारण मी लहानपणापासून पाहत आलो. माझ्या वडिलांच्या सोबत माझ्या वडिलांच्याच पद्धतीनं ज्यांनी गोरगरिबांची सेवा केली ते माननीय रामशेठ काका या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या हस्ते सुद्धा हा सत्कार होतोय, ही सुद्धा मला या ठिकाणी असलेली भावनिक या ठिकाणी जमेची बाजू आहे.
मित्रांनो, आपण या ठिकाणी सत्कार करतोय खासदारांचा. मला या ठिकाणी या गोष्टीची कल्पना आहे की आमचा सत्कार जरी तुम्ही मंडळी करत असलात, त्यामध्ये मागे जे प्रेम आहे ती प्रेम, ती आपुलकी ते तर आहेच, पण खऱ्या अर्थानं आज आपल्याला जो अभिमान जो आहे तो आपल्याला अभिमान तिसऱ्यांदा या देशाचे मंत्री झालेले आठवले साहेबांचा आपण सत्कार करतो याबद्दल या ठिकाणी आहे.
मी तर सांगेन की अठ्ठ्याण्णव साली मी खासदार होतो, नव्याण्णव साली खासदार होतो. त्यावेळेला आठवले साहेब वगैरे तिथे असताना आम्हाला इतकी मदत त्यांची झाली की ते उभे राहिले की म्हटल्यानंतर आपल्याला त्यांच्या आश्रयाखाली त्यांच्या बाजूला आपण उभं राहून काम करायला झालं तर एक फार मोठा धीर मिळत होता. अगदी आठवले साहेब आणि आम्ही म्हणजे आपल्याला सख्या भावासारखे आम्ही वागतो, ते जवळ असो किंवा लांब असो, पण एक आपल्याला एक गोष्ट अशी असते, माहिती असतं की नाही साहेब आहेत म्हणजे आपल्याला प्रश्न नाही. आणि त्यांनी माझ्यावर चांगलं प्रेम केलंय, साहेबांनी माझ्यावर चांगलं प्रेम केलंय आणि त्याच्यामुळं आम्ही जवळ असो लांब असो काही नाही, पण ज्या ज्या वेळेला एकमेकाला त्यांनी आम्हाला कधी हाक मारली तर कधी लांब राहणार नाही.
ठिकाणी आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर श्रद्धा ठेवणारे आपण लोक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा सन्मान करणारे आपण लोक आहोत. आपल्या देशाला मजबूत करण्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला तयार असणारे आपण लोक आहोत. आपण वेशीच्या बाहेर राहत होतो, पण हळूहळू आता आपण वेशीच्या आत आलेलो आहोत. शहरामध्ये चांगल्या पद्धतीने आपली प्रगती होते आहे. हळूहळू का असेना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणामुळं आपल्या समाजाचा चांगला फायदा होतो आहे. अनेक लोकांना नोकऱ्या मिळत आहेत, अनेक लोक चांगल्या घरामध्ये राहायला जात आहेत, अनेक लोक सायकलवर फिरणारे मोटरसायकलवर फिरत आहेत, मोटरसायकलवर फिरणारे चार चाकीवर फिरत आहेत. हे जरी खरं असलं तरी अजूनही समाजातले गरीब लोक आहेत, त्यांना न्याय द्यायचा आहे. एकदम सगळ्यांना न्याय मिळणार नाही, पण तो मिळाला पाहिजे यासाठी आपला संघर्ष आहे. रिपब्लिकन पक्ष जो आहे तो त्यासाठीच आहे. झोपडपट्टीतल्या माणसाला पक्कं घर मिळावं यासाठी संघर्ष आपण केलेला आहे. दलितांवरचे अन्याय थांबवण्यासाठी आपण आवाज उठवलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळण्यासाठी सतरा वर्ष आपण संघर्ष केलेला आहे.
आदरणीय दिबा पाटील यांचं नाव या एअरपोर्टला मिळालं पाहिजे, यासाठी सुद्धा या ठिकाणी मोठा संघर्ष करण्यात आला. मोठ्या प्रमाणामध्ये भले भले मोठे मोर्चे काढण्यात आले. माननीय दिबा पाटील यांच्याशी माझे अत्यंत जवळचे संबंध होते. दलित पॅन्थरच्या काळामध्ये ज्यावेळेला मी दिल्लीला जात होतो, मुंबईमध्ये असताना, महाराष्ट्रात असताना मुख्यमंत्री असतो, सगळे मंत्री असतो, त्या मंत्र्यांना मी भेटत होतो. सगळे मुख्यमंत्री, सगळे मंत्री मला ओळखत होते. दिल्लीला गेलो तर दिल्लीचे मंत्री मला ओळखत होते. आणि दिल्लीला गेलो तर राहायचं कुठे? हॉटेलमध्ये जाणं अत्यंत शक्य नव्हतं आपणाला. माननीय दिबा पाटील यांच्या बंगल्यावर आम्ही त्या ठिकाणी गेलेलो अनेक वेळेला. त्यांच्या ते नॉर्थ अव्हेन्यू, साऊथ अव्हेन्यूला राहिला होते. तर दिबा पाटील हे नामांतर लढ्यामधले अत्यंत सत्यनानी होते. रायगड जिल्ह्यामधल्या, पनवेलमधल्या, पेणमधल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यानं आवाज उठवणारे ते नेते होते. विधानसभेमध्ये एक जबरदस्त अशा पद्धतीचा बुलंद आवाज करणारे ते नेते होते. तुम्ही मोठे पक्ष एकत्र आलेले, चांगली गोष्ट आहे, आपलं अभिनंदन आहे. पण रिपब्लिकन पक्ष जो आहे आपला छोटा भाऊ आहे. रिपब्लिकन पक्ष आहे तुमचा छोटा भाऊ, मग एकत्र बसून थोडं थोडं खाऊ. रामशेठ ठाकूर आमचे चांगले मित्र आहेत, आम्ही एकत्र खासदार राहिलेलो. रामशेठ ठाकूर यांना दलित समाजाचा, बौद्ध समाजाचा चांगला अनुभव आहे. सगळ्यांना न्याय देणारे अशा पद्धतीचे ते अत्यंत प्रामाणिक नेते आहेत. आणि आम्ही लोकसभेमध्ये आम्ही खासदार राहिलेलो आहोत नाईन्टी एटमध्ये. रिपब्लिकन पक्षाचे चार खासदार, शेकापचे खासदार म्हणून आपण होतात. आणि अत्यंत मन मिळावं अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व आहे. सर्वांना हवा हवाचं वाटणारं रामशेठ ठाकूर यांचं व्यक्तिमत्व आहे. कुणी गेला काय बोललं तरी हसतमुख त्याला उत्तर देणारे अशा पद्धतीचे रामशेठ ठाकूर आहेत. जेवढं बोलायचं तेवढं बोला, जेवढं काय बोलायचं असेल तेवढं बोला, पण योग्य वेळेला देतात ते तुम्हाला टोला. म्हणजे त्यांच्या हस्ते आज माझा या ठिकाणी सत्कार होतो आहे. म्हणजे जो आहे माझा बाले किल्ला, जो आहे माझा बाले किल्ला, त्याचं नाव आहे रायगड जिल्हा. मी गाठला आहे फार दूरवरचा, मी गाठला आहे नागालँड ते पनवेलचा पल्ला, मी गाठला आहे नागालँड ते पनवेलचा पल्ला.
म्हणूनच योग्य वेळेला करणार आहे मी आपल्या दुश्मनावर हल्ला. लोकसभेत महायुतीला झाला होता खतरा. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला झाला होता खतरा, कारण आमच्या निवडून आल्या होत्या जागा फक्त सतरा. नरेंद्र मोदी यांनी गोरगरिबांच्या घरावर लावलेला आहे पत्रा. नरेंद्र मोदी यांनी आपल्या गोरगरिबांच्या घरावर लावलेला आहे पत्रा, मग कसा होईल आपल्याला आता खतरा? तर आता एक तर रायगड जिल्ह्यामध्ये माझा पक्ष जो आर पी आयमध्ये अनेक गट असलेही तरी माझा गट हा अत्यंत प्रभावी आणि तो अत्यंत ऍक्टिव्ह होताच होता. आणि आज सुद्धा पुन्हा नवीन अशा कार्यकर्त्यांना जोमाने काम करण्याची संधी दिलेली आहे. नवीन कमिटी शहराची निवडलेली आहे, अनेक तालुक्याच्या कमिट्या निवडलेल्या आहेत आणि सर्व जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं रिपब्लिकन वातावरण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. एक तर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून शिवाजी महाराजांच्या विचाराला घेऊन काम करणारा आमचा पक्ष आहे आणि तळागाळातल्या माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी, बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी, उपेक्षितांना न्याय देण्यासाठी रिपब्लिकन पक्षाची मुवमेंट जी आहे ती चालू राहणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला मोठं बळ मिळेल अशी आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे. रामसेठ ठाकूर हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून त्यांची आमची अत्यंत चांगले ऋणानुबंध आहे. एक तर सेक्युलर मुवमेंटमध्ये, आंबेडकरी मुवमेंटमध्ये आणि लेफ्टिस्टांच्या मुवमेंटमध्ये त्यांनी अनेक वर्ष काढलेली आहे. नामांतराच्या लढ्यामध्ये तो आमच्यासोबत होते आणि आता माननीय दिबा पाटील यांचं नाव या एअरपोर्टला पनवेलच्या मिळालं पाहिजे यासाठी केलेल्या मागणीला रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा होता आणि आज त्यांच्या हस्ते माझा सत्कार झालेला आहे. मला तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी सरकारमध्ये मंत्री बनण्याची संधी मिळाली आहे आणि त्यामुळं पनवेल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आणि रायगड जिल्ह्याच्या वतीने आज या ठिकाणी माझा सत्कार होता आणि तो रामसेठ ठाकूर यांच्या हस्ते.